पती पत्नीचे नाते हे एक अत्यंत सुंदर नाते आहे. ते नाते बहरावे, फुलावे यासाठी पती पत्नी दोघांनाही खूप समजूतदारीने घ्यावे लागते. एकमेकांना समजून घ्यावे लागते. त्यांच्या गुणदोषांसकट त्यांना स्वीकारावे लागते. पतीचा आदर मानसन्मान करणे पत्नीचे आद्य कर्तव्य आहे. तसेच पत्नीच्याही सन्मानाला ठेस पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी. तिला वाईट वाटेल असे कोणतेही कृत्य पतीने करू नये. पत्नीच्या मान सन्मानाची काळजी घेण्याची जबाबदारी पतीची असते. असे काही प्रसंग आहेत किंवा अशा काही जागा आहेत ज्या ठिकाणी कधीही चुकूनही पत्नीला एकटीला सोडू नये. पत्नीने आपला मानसन्मान करावा असे वाटत असेल, पत्नीचे प्रेम व माया आपल्याला मिळावी असे जर आपल्याला वाटत असेल तर या तीन ठिकाणी कधीही पत्नीला चुकूनही एकटे सोडू नका. त्यातील सर्वात पहिली बाब म्हणजे ज्यावेळी पत्नी आजारी असेल, तिचे स्वास्थ्य ठीक नसेल, अशा वेळी कधीही पत्नीला एकटीला सोडू नये. ज्याप्रमाणे पती आजारी पडला तर पत्नी त्याची काळजी घेते, वेळच्या वेळी जेवण औषध पाणी देते, पतीची सेवा करते, त्याप्रमाणेच पतीनेही पत्नीच्या आजारपणात तिची काळजी घ्यावी, तिची सेवा करावी, म्हणजे दोघांमधील परस्पर प्रेमभाव वाढीस लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे जर पत्नीची काहीही चूक नसेल, ती निर्दोष असेल आणि तरीही इतर व्यक्ती तिला दोषी म्हणत असतील, तिला चुकीची ठरवत असतील, तर अशा वेळी सर्वजण जरी तिच्या विरोधात असले तरीही पतीने एकट्याने तिच्या बाजूला उभे राहावे. अशा कठीण परिस्थितीत तिची साथ कधीच सोडू नये. तिला धीर द्यावा आणि या कठीण परिस्थितीला धैर्याने दोघांनी मिळून सामोरे जावे आणि पत्नीची निर्दोषत्व सिद्ध करावे, पत्नीची साथ द्यावी. आणि तिसरी बाब म्हणजे कितीही कठीण परिस्थिती असेल तरीही आपल्या पत्नीला परपुरुषाबरोबर एकटे सोडू नये. भलेही ते आपले अगदी जवळचे नातेवाईक असतील, आपले खूप घरोब्याचे संबंधी असतील, काहीही असेल तरीही कितीही महत्त्वाचे काम असले तरीही पत्नीबरोबर इतर पुरुषाला एकटे सोडू नये. या तीन बाबी जर सर्व विवाहित पुरुषांनी लक्षात ठेवल्या तर पत्नीचा आणि पतीचा दोघांचाही मानसन्मान वाढेल, दोघांमधील परस्पर प्रेमभाव वाढेल, पत्नीच्या मनात तुमच्यासाठी एक खास जागा निर्माण होईल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.